नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर शुक्रवार निमित्त बघूया लक्ष्मी देवी आपल्याला काय मार्गदर्शन करत आहेत आज. चला बघूया. तर हा आला आहे पहिला कार्ड मंडळी. दोन कार्ड्स आलेले आहेत आणि जगन्नाथ देवाचा कार्ड आलेला आहे हा. आणि हा कार्ड हे सांगत की आपण कुठेतरी प्रेमळ राहायला शिकायला हवं. जिथे जमेल तिथे दान धर्म करायला पाहिजे. आपल्यासोबत आपण इतरांनाही जास्तीत जास्त प्रेम द्यायला हवं. आपण त्यांनाही समजून घेतलं पाहिजे. कदाचित काही लोक चुकलीही असतील, पण तरी तुमच्या एक मान मर्यादा ठेवून तुम्ही त्यांच्याशी त्याप्रमाणे वागू शकतात. हेच जगन्नाथ देव आज सांगत आहे. दुसरा अजून एक कार्ड आहे. दुसरा कार्ड आहे यमुना देवीचा आणि तुम्हाला ठाऊकच आहे की यमुना नदी ही सुद्धा नाही म्हटलं तरी एक आध्यात्मिक रूपाने खूप त्याचा एक मान आहे गंगा नदीच्या नंतर. तर हेच सांगण्यात येत आहे, तुम्ही या देवीची प्रार्थना करावी, त्याची आराधना करा. तुम्हाला जर जमलं तर त्या ठिकाणी जाऊन काही आध्यात्मिक कार्यही करा, पण एका गोष्टीचं भान ठेवा की तुम्ही नदी खराब करू नये. धन्यवाद.